नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कर्जतच्या तहसीलदारांचे विविध योजनांवर वेधले लक्ष. कर्जत महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, वृत्तभूमी संघटना व भ्रष्टाचार विरोधी लोकजन आंदोलन समिती यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चांमध्ये मोठ्या प्रमाणात वृद्ध महिला, नागरिक, दिव्यांग सहभागी झाले होते. कर्जत तहसील कार्यालयावर 20 जानेवारी 2025 रोजी ज्येष्ठ नागरिक महासंघ जिल्हाध्यक्ष शब्बीर पठाण, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, भ्रष्टाचार विरोधी लोकजन आंदोलन संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत पाचारणे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळेसमोरून मोर्चाला सुरुवात झाली. बसस्थानक परिसर येथून मोर्चा तहसील कार्यालयावर गेल्यावर त्या ठिकाणी जाहीर सभा झाली. या मोर्चामध्ये हजारो महिला, नागरिक सहभागी झाले होते. या मोर्चामुळे कर्जत नगर रस्त्यावरील वाहतूक बराच वेळ कोंडी झाली होती. या आंदोलनात सय्यद काटेमापवाले, जयसिंग निंभोरे, अरुण नेवसे, प्रमोद महामुनी, PG Darekar, Ashok Jaybhay, Amol Kshirsagar, Baba Bhelume, Harishchandra Kale, Parubai Nanavare, Ajay Nivase, Raju Shaikh, Janabai Kachare, Shobha Pawar, Imtaz Shaikh, Nirmala Kharade, Sherkhan Pathan, Chhaya Padalkar, Haribhau Kokate, Hanif Shaikh, Abbas Pathan, Raghunath Mane, Matabai Nanavare, Halima Shaikh, Hiralal Kokate, Shahida Jharekari इत्यादी लोक सहभागी झाले होते.